काय पात्र चोमणे मनगत दम पाहिजे काम करायसाठी. बाय असं फोडा लागत काय काय नुसतं इंस्टा पाहून काही फायदा नाही. हे बा एवढं वर काम करावं लागत. पाहिलं दिसलं किती वर आहे, इतकं वर काम करावं लागत आम्हाला. निरी हे फोडा लागते, दम लागतो दम. जिसमें है दम वो है बाजीराव सिंघम. मर्द कभी दर्द नहीं होता है. इंस्टा तेच पाहत बसते, कामाला जायचं धंद्यात जायचं. हम्म? समजत नाही तुम्हाला, कळत नाही. हे बघा असं काम करावं लागतं. या ये बा एवढं वर काम करावं लागत. नुसतं इंस्टा आणि ते पाहून काही फायदा नसतो हो. बघा किती वर आहे तेव्हा, वर एकदम खाली बी या एवढं खालून दिसतं, खालून खालून वर खालून वर आणावं लागत त्याला. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब एकशे एक टक्का करा, कारण की मी तुमच्यासाठी खूप काही मेहनत करू शकतोय. हे बघा दिसतं की याला पड नाही याला आहे का, एवढं वर येऊन एवढं वर येऊन काम करावं लागत. आणि किती वर आहे पत्रे दिसते का, पत्रे वर माझ्या डोक्याच्या वर पा भरपूर वर आहे. एवढं वर जाऊन काम करावं लागत. तर असे काम करीत राहतो मी, मिस्त्रीच्या हाताखाली जात राहतो, वगैरे काम करीत राहतो. म्हणजे कामच केलं लाज नाही हो, काम करावंच लागत. बघा मुलगी आली, लय मुलगी आली इथं. हे बघ हे इतक्या खालून बघा किती खाली, एवढं खालून एवढं वर काम करायला लागत इतक्या वर. सगळ्यात रिक्स काम मला म्हणजे पत्र अटकलं वर जाय, आपण वर जायला रिकामं. सगळ्यात रिक्स काम आहे हे. पहा एवढे वर काम करावं लागत तुम्हाला. किती वर आहे पहा. बघा ते मिस्त्री इकडून झाली, ती पोरं तिकडून. आपली तर काही हिंमत नाही हो एवढे वर जायची. वावरात मक्का सांगायची नाही तर सोयाबीन सांगायची, पण अशी कामं तर इतकं करायची नाही. तुम्हाला दाखवतो मी आता. पलट पत्रे. <laughs> हे पहा मंदिर. हे पहा इथून असं असं इथं लोक इथं लोक असं असं इकडं तिथं इथं इकडं इकडं. आता पुढे येतो. हे पहा पुढं खाली, हे पहा मी वर आहे, खाली. चला पुढे येतो ना. हे बघा, इतकं वर असं काम करावं लागत आम्हाला. यम भरपूर वर आहे, मॅडवाकीच्या वर आहे. तर तुम्हाला यो व्हिडिओ पाहायचा असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सर्च करा. आमच्या यूट्यूब चॅनलचे नाव Rahul Tezad. ते तसंच मी तुम्हाला खाली नाव देईल. हे बघा, असं काम करावं लागतं. आता मिस्त्री बोललेली वर, त्याला फोडायचं, असं काढायचं. हे बघा, व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनल सर्च करा. आमचे यूट्यूब चॅनलचे नाव Rahul Tezad. व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि कमेंट जरूर करा. जय भीम. सगळ्यात रिक्स काम आहे. शाळा शिकला असतं असं काम करत नसतं. पाहून घ्या पूर्ण व्हिडिओ. ते मिस्त्री आता पत्र धक धक मनात झालंय सुरू, मी पोरी तुझ्यासाठी मी किती झरू, तुझ्या मनात नाही. पहा मित्रांनो, मंदिराचं काम चालू आहे इथं. बघा आता इतकं वर काम करावं लागत, मेहनत घ्यावं लागते.
हा बस, आपल्याला एवढंच. पालक पत्थर खाली घालले जमत नाही. हा, मी आता ते
बघा असं चालन. एवढं बरं राहतंय. खाली पहा मंदिर आहे, मंदिराचं करायचं काम चालू आहे.
ते खाली एक बांबू पुढं तिकडे मागच्या लाईनवर.
मिस्त्र सुद्धा बी वाटत या ठिकाणी, माहिती का?